ग्रामपंचायती अंतर्गत विविध करांवर पन्नास टक्के सवलत देण्यासंदर्भातील शासन निर्णयाच्या अंमलबजावणी दरम्यान उद्भवणाऱ्या अडचणींचा आढावा घेण्यासाठी आज मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत ज्या ग्रामपंचायती प्रभावीपणे कार्यरत आहेत त्यांना आवश्यक ते पूर्ण सहकार्य देत जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, तसेच लोकहिताच्या विकास कामांना प्राधान्य द्यावे यावर भर देण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत गावांची निवड करताना पूर्णतः पारदर्शक पद्धत अवलंबून कोणतीही पक्षपाती भूमिका न घेता उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गावांचीच निवड करण्यात यावी, कारण गावांचा सर्वांगीण विकास हाच या अभियानाचा मुख्य उद्देश आहे असे स्पष्ट करण्यात आले. ज्या गावांनी चांगली कामे केली आहेत त्या गावांना मी स्वतः नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून भेट देणार असून प्रत्यक्ष सुरू असलेल्या कामाची पाहणी करणार आहे. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या गावांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस स्वतः भेट देणार आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला अधिक गती देण्यासाठी जिल्हा परिषद स्तरावर वॉर रूम स्थापन करून पंचायत स्तरावरही त्याचा प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार आहे. गटविकास अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष गावभेटी घेऊन योजनांचा सखोल आढावा घ्यावा, तसेच नाविन्यपूर्ण व लोकाभिमुख कामकाजातून ग्रामपंचायतींची प्रगती जनतेसमोर ठळकपणे दिसून यावी यावर विशेष भर देण्यात आला. या बैठकीस ग्रामीण विकास विभागाचे प्रधान सचिव, ग्रामविकास विभागाचे अधिकारी तसेच सर्व जिल्ह्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, क्षेत्रीय स्तरावरील सर्व महत्त्वाचे अधिकारी तसेच गटविकास अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्स माध्यमातून उपस्थित होते.